(हिंगोली SRPF police भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. 12 लिटर द्रावणात 5% साखर आहे, त्या द्रावणाला उकळल्यानंतर 2 लिटर पाणी द्रावणातून कमी झाले तर उर्वरित द्रावणात साखरेचे प्रमाण किती, असा प्रश्न आहे. तर ह्याला तुम्ही बघा, आपण एक MDH मसाल्याची ट्रिक, मी तुम्हाला ह्याच्यात ट्रिक सांगतो की 12 लिटर द्रावणात किती आहे, 5% साखर आहे. समजा पहिली होती 12 लिटरचे 5% तुम्ही काढणार आहात. बघा, 12 लिटरचे 5% तुम्ही काढणार आहात, त्यावेळेस तुम्हाला काय भेटणार आहे, साखर. ठीक आहे. तर तुम्हाला नेक्स्ट टाईममध्ये किती गणित झालेलं आहे, तर 2 लिटर पाणी उडून गेलं आहे. म्हणजे आता पहिले 12 लिटरचं सोल्युशन होतं किंवा द्रावण होतं, तर हे द्रावण कितीचं राहिलेलं आहे, 10 लिटरचं. तर 10 लिटरच्या द्रावणात किती टक्के पाणी साखर असणार आहे. बघा, परत एकदा सांगतो, साखरचं प्रमाण बघा, साखर जी 12 लिटरमध्ये असणार आहे तीच 10 लिटरमध्ये असणार आहे, फक्त शेकडेवारी चेंज होणार आहे. म्हणून 12चे 5% बरोबर काय असणार आहे, 10चे एक्स टक्के. म्हणजे आपल्याला एक्स टक्के काढायचा आहे. इथे टक्केवारी आहे, हा डायरेक्ट कॅन्सल केला तरी चालेल, किंवा टक्केवारीचा अर्थ काय होतो, तर भागीला 100 होतो. 5% म्हणजे काय, 5 भागीला टक्केवारीचं चिन्ह दिसलं की डायरेक्ट भागीला 100 करायचे. मग हा एक्स पर्सेंटेज होता, एक्स टक्का होता, हा टक्का होता, ह्याला काय केलं, भागीला 100 केलं आणि हा चिन्ह काढून घेतलं. आता हा जो एक्स आहे जशाला तसा ठेवू आपण, एक्स हा 10 आणि हा 0 कटलेला आहे. इकडे किती झालं, 12 पंचे 60. आता हा छेदात फक्त 10 राहिला होता, तिकडे पाठवला, हा गुणाकारात जाईल. छेदामध्ये किती आहे, 100 आहे. हे 0 कटला, हा 0 कटला, हा 0 कटला, हा 0 कटला, तर एक्स बरोबर किती येणार आहे, 6. आणि टक्केवारीत विचारलं होतं म्हणून त्याचे टक्के लिहून टाकणार. ऑप्शन क्रमांक 1 ह्याचं उत्तर झालं. हे झालं ट्रिक्स. दुसरी काय मेथड आहे, डिटेल मेथड काय म्हणते. डिटेल मेथड काय म्हणते, ज्यावेळेस तुम्हाला 12चे 5% हे काय दिलेलं आहे, साखर, मग पहिले तुम्ही साखरेचं प्रमाण काढा. साखरेचे प्रमाण काढा की समजा 12 लिटरमध्ये 5% काय आहे, साखर आहे, तर आपण साखर किती म्हणणार, 12 गुणिला 5 भागीला किती, तर हे पर्सेंटेज चिन्ह दिसलं म्हणून डायरेक्ट भागीला 100. तर 12 पंचे 60 भागीला 100 किती येणार आहे, हा 0 हा 0 कटला, तर इथे 3 2 भाग, याला डायरेक्ट 0 म्हणजे 6 भागीला 10 आहे, तर आपण डायरेक्ट 0.6 लिहू शकतो, कारण की हा 0 कटला तर पॉईंट इथे जाईल. म्हणजे किती झालं, तर ह्या लिटरमध्ये 0.6 लिटर हे काय असणार आहे, एकूण साखरेचं प्रमाण असणार आहे.
आता काय झालं, द्रावणाला उकळलं, उकळल्याबरोबर साखर उडून जात नाही, फक्त पाणी उडालेलं आहे. काय दिलेलं आहे, उकळल्यानंतर 2 लिटर द्रावणातून पाणी निघून गेलं. आता द्रावण किती लिटरचं झालं आहे, तर टोटल 10 लिटरचं द्रावण झालं आहे आणि त्यामध्ये हे किती आहे, साखर आहे 0.6. आता ह्याचे टक्के काढायचे, ज्यावेळेस टक्के दिलेले असतील त्यावेळेस भागीला 100, पण ज्यावेळेस तुम्हाला टक्के काढायचे असतील त्यावेळेस गुणीला 100 करायचं. ठीक आहे, तर इथं गुणीला 100, हा 0 हा 0 कटला, तर इथे किती येणार आहे, 0.6 गुणीला 10 म्हणजे किती, 6%. तर ऑप्शन क्रमांक 1. कसंही उत्तर काढलं तर उत्तर एकच येणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, तर हा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. आपण 59 रुपयामध्ये एक मेंबरशिप ऑफर करत आहोत, फक्त 59 रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपल्या व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा QR code scan करा. धन्यवाद.